नमस्कार मित्रांनो, मी अतुल सुवर्णा सावंत, Satarakar Atul या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता आज आपलं पार्टीचं जंगी नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, आज आमची इथं पार्टी आहे आणि पार्टी ॲक्च्युली मळ्यामध्ये आहे, अं, रानात करणार आहे. पण इथं मिक्सरला बारीक वगैरे मसाले करायचे चाललेत. अं, नं-
नाव कोणाचा?
दिलीप पावड्याचा.
दिलीप्याचा नाही माझं त्याला बोल पक्या असा बोलला नाही.
हो.
एक पोरगा तीन पोरी दिलीपला.
हे बघू शकता तुम्ही, मसाला बारीक करायचं काम चालू आहे. तर अं, अभिषेक मसाला वगैरे बारीक करतोय, मदत खूप मोलाची आहे त्याची. आता आपण अ, सर्व सामान घेऊन आपलं मळ्यात आलो आहे आपण, मसाले वगैरे घेऊन. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वरती कट्ट्यावरती सगळं ठेवलं आहे. लहान मुलं पण आलेत आणि लग्न असल्यामुळं मुंबईवाले आलेले, त्याच्यामुळं सगळीच आपली मित्रमंडळी इथं जमा आहे. तर बघूया आता आपलं कसं होतंय. सगळं सामान वगैरे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. मसाले वगैरे टाकतायत. कुठला मसाला आहे हा? ओके, तर याच्यामध्ये आता आपलं आलं आणि लसूण पेस्ट टाकली आपण. लवकर आलाय तुम्ही, नाही ऊन लागतंय का हर्षित? ऊन लागतंय नाही? बर, तर चला मित्रांनो, हा आपला ओढा आहे आणि ओढ्याच्या इथं हा बंधारा बांधलेला आहे आणि बंधाऱ्याच्या काठावरती आपण बसलोय. अ, आपले पार्टीचं नियोजन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी थोडंसं कमी झालंय, नाहीतर हा पूर्ण पाणी असतं. तर तमालपत्र टाकलेलं आहे, मसाले ॲड करायचं चालू आहे. हे दालचिनी टाकली. अरे बा, जास्त टाकू नका रे, ते तिखट होतं. तर सामान सगळंच आम्ही घेऊन आलोय बाईकवरून. धना पावडर ॲड केलेली आहे. तर आपल्या इथली मुलं जेवण बनवायला हुशार एकदम आहेत. दरवेळी हाच बनवतो, अं, काय पार्टी वगैरे असेल तर. आणि या जेवणाची क्वालिटी आणि चव एकदम उत्कृष्ट असते आमची दरवेळी.
लाल तिखट ॲड करतोय आता. हळद ही ॲड केलेली आहे. आमचे बंधू आज या पार्टीचे स्पॉन्सर आहेत, त्याच्यामुळं हे पार्टी आज होती आहे. तर चला चिकन ॲड केलं आहे. तर दहा किलो चिकन आम्ही आणलं होतं. एकशे सत्तर ऐंशी रुपये किलो आम्हाला चिकन पडलं. आपली तीस लोकांचं आम्ही नियोजन केलं होतं, त्याच्यामुळं दहा किलो आणलं आम्ही आज चिकन.
मध्ये आतमध्ये ते काय ते हा ते आता पळी एवढं मोठं टाकले.
तर मित्रांनो मी भाकरी राईस वगैरे घ्यायला घरी आलो होतो आणि पत्रावळी, ड्रोन आणि पाण्याचे ग्लास हे घेऊन आम्ही आता निघालो आहे मळ्यात, कारण आता आपलं होत आलेलं आहे चिकन. त्याच्यानंतर आपण जेवायला बसू. वाट एकदम शेतातून आतमधूनच आहे, कारण पूर्ण पेरलेलं आहे. पण आम्ही पिकावरून नाही घालताय, साईटून साईटून निघालोय. नाहीतर आपला व्हिडिओ बघून लोक बोलतील की आमच्या शेतातून येणंच गाडी घावली घालवली. प व्हिडिओ बघितला की पुरावा समोर सापडतोय त्यांना.
हे कुठं?
ए यार, ते बंद कर की, कशाला हलवतो? मला आवडतं. बसल्या बसल्या हात खात नाहीत माझं. मग उठायचं घरी जायचं.
अजून पोच द्या तुम्ही. चला सगळं रेडी झालंय, आपली पंगत बसली आहे. द्या डबल पोज.
ले भाई ले, मटन भारी था.
तुला काय पाहिजे? हा ए पाणी दे रे, पाणी. अबे अबे.
अरे तुम्ही खाल्लं काय तसं सगळं अजून
तुला ठेवले आता.
मला ठेवले का?
वर बघ की जरा. अभ्या, दोन पीस पाहिजे, दोन पीस पाहिजे. वेटिंगवर आहे ना, वेटिंगवर सहा सात गडी आहे.
तर चला आता सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आहे आता. तर आता निघायची तयारी चालू आहे. साफ वगैरे करतायत आता सगळं सगळं सामान एकत्र करून आता घरी जायचं मग. चला, पार्टी एकदम भारी झाली. तर मित्रांनो, आपली Ranatli party कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये फॅमिलीमध्ये शेअर करा आणि लाईक करा. सपोर्ट असू द्या. नंतर भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा.